हॅलो, नमस्कार, कसे आहात? थंबनेल बघून तुम्हाला वाटलं असेल की काय हे वेगळंच थंबनेल आहे. सो मला सहज काही लाईन सुचल्या आणि मी माझ्या डायरीमध्ये लिहिले आहे. तर आपल्याला कधी-कधी असं वाटतं की आयुष्यात आता सगळं संपलं आहे, आता आपल्या हातात काहीच नाही उरलं आहे, सगळं हातातून निसटलं आहे. पण आपलं आयुष्य तिथंच थांबतं का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण संकटही आपल्या आयुष्यातला शेवट नसतातच. ती फक्त एक आपली परीक्षा असते, आपल्या विश्वासाची, धैर्याची, आपल्या पेशन्सची. संकटं येतात, वादळं येतात, कधी स्वतःच्या मनात, कधी नात्यांमध्ये, बहीण भाऊ, नवरा बायको, आई वडील, कधी कुठल्या परिस्थितीच्या रूपात संकट येतात. पण त्या प्रत्येक वादळ आपणाला एक नवीन ताकद, एक नवीन शिकवण देऊन जाते. फक्त ते ओळखण्याचं भान आपल्यामध्ये असायला हवं. कधी स्वतःकडून चुका होतात, कधी पाय आपले घसरतात, कधी जवळचे माणसं आपल्या बोलण्यामुळे दूर जातात, कधी आपण स्वतःवरचा विश्वास गमावतो. पण अशा वेळेस ठाम खंबीरपणे पाय रोवून उभं राहणं हाच आपला एक खरा आपल्या आयुष्याचा विजय असतो. म्हणूनच जग कितीही बदललं, परिस्थिती कितीही नकोशी झाली तरी मनातली आशा सोडायची नाही. कारण अंधार कितीही गडद असला, एक सुंदर सकाळ, एक सुंदर उजेड जन्माला येतोच. परिस्थिती नक्कीच बदलते. आयुष्य म्हणजे हे आपलं एक एक प्रवास आहे. चढ उतार येतीलच, पण आपणच ठरवायचं की या परिस्थितीला घाबरून राहायचं की परिस्थितीला तोंड द्यायचं आणि आयुष्य जिंकायचं. लढत राहिलं की एक दिवस दुःखाचा डोंगर पार होतोच. तर तुम्हाला कसं वाटलं माझं आजचं हे लिखाण नक्की कळवा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.